Hi guys, good afternoon. तर चला आपण जाऊ थोडा आता मार्केटला कलमच्या. तर आपण आलो कलमच्या नाक्यावर गाईज, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला मी मार्केट दाखवतो, हे बघा. तर आमच्या कलमचं काही मार्केट आहे. तर आता आपण गावात जाऊ. तर गावात जाऊ आपण गाईज. आता तुम्हाला दाखवतो आमचा गाव. तर आपण आलो आता मधल्या आलीपर्यंत, तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज चौक. तर हा आहे आमच्या मधल्या आलीतला छत्रपती शिवाजी महाराज चौक, हे बघा. आणि इथून लागला आपला वरच्या आली. तर मी जास्त करून इथपर्यंतच फिरणार आहे, तुम्ही बघू शकता. जास्त पुढे नाही जाणार, सध्या तर मला इथंच काम आहे. वीस घेतलंय मी मांजरांसाठी. आपल्या घरी तीन मांजरी आहेत गाईज. तर चला आता आपण निघतो. तर माझा प्रवास तर इथपर्यंतच होता. एखाद दिवशी दाखवल मी तुम्हाला पूर्ण गाव माझा. तर आता आपण निघू घरी. तर हा आहे आमच्या गावाचा मुख्य द्वार पूर्णपणे. मला बरेचसे कमेंट आलेले आहेत, त्या कमेंटचा मी एक दिवशी उत्तर देण्याचा प्रयत्न करत. त्याच्या आधी मी तुम्हाला थोडंसं माझं गाव दाखवलं. अजून भरपूर मोठं गाव आहे, पाच हजारपेक्षा जास्त वस्ती असेल या कलम गावाची. अलग अलग दुकानं लागलेले तुम्ही बघू शकता. आणि पुन्हा एकदा आपण आलो आता नाक्यावर, ठीक आहे. तर हा आहे आमचा मुख्य द्वार कमानीच्या आतला. तेव्हा हा एक आमचा सोंड्या हाय बघतो, हाय कर, हाय हाय कर, तो बघ चावतो. हे बघा, हे एक आमचे मांजर आहे. इकडे हे एक आहे मोती, हे डुग्गू, ही लुबी. थांब ना, देतो ना. चला या, आता बघ कसे पार्टी येतील. या या, ये ये. यांना नाही भूक लागली, हिला देऊ आपण. या या बघा काहीच हे नेहमीचा यांना रोजचा खर्च असतो. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय. आमच्या मांजरीसाठी एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ये.